व्हिडिओ चालू आहे, जा तू, व्हिडिओ चालू आहे.
आम्ही तुम्हाला मगच बघितलं, आम्हाला तुम्ही मॉर्निंग वॉकला आलाय काही.
चल रे, उठ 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 दादा, उठ. नको घाबरूस हे राजा, घाबरू नको, काय नाही.
सोडवाय तुम्हाला.
तुला काय करायला
आम्ही बघितलं, पण आम्हाला काय माहिती आता की कशासाठी बघितलं तुम्हाला.
शांताराम लक्ष्मण पवार हा आज रोजी अजिंक्यतारा किल्ला या ठिकाणी आत्महत्या करण्यासाठी गेला आहे अशी बातमी आम्हाला मिळाली. अ, अजिंक्यतारा किल्ला हा सातारा शहर पोलीस हद्दीत असल्याने आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पी सी आर मोबाईल रवाना केली. पी सी आर मोबाईलमधील आमचे कॉन्स्टेबल बनकर व त्यांच्याबरोबर एक लेडीज पोलीस होते. त्यांनी तात्काळ तेथील लोकांचे, किल्ल्यावर असलेल्या स- सिव्हिल लोकांची मदत घेऊन हा आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीला तात वाचवलेला आहे. त्या दक्षिण साईडच्या साईडला हा एकदम खोल कडा आहे, त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी उ- उभारलेला होता आणि जरा जरी त्याचा तोल गेला असता तर तो खोल दरीत कोसळला असता, त्याचा जीव गेला असता. तरी अ, व्यवस्थित अ, आमच्या पो- पोलिसांनी चा- व्यवस्थित हँडल केल्यामुळं त्याचा आज रोजी जीव या ठिकाणी जीव वाचलेला आहे आणि त्याला आम्ही त्याच्या नातेवाईकाच्या सुपूर्द केलेलं आहे.
त्याच्या मागचं काय कारण?
त्याच्यामध्ये याचा आणि त्याच्या मिसेसचं काय तर किरकोळ वादावाद झाली होती, यातून तो गेला होता. असं मोठं कारण असं काही नाही यामध्ये.
त्याच्यावर कोणती कारवाई?
याच्यावर कोणती नाही, त्याचं जरा थोडं ब्रेन वॉश करण्यात येईल आणि त्याला त्याच्या कुटुंबाच्या ताब्यात देण्यात येईल.